अतिशय चविष्ट आणि पौष्टिक असे surnache kaap आपले तयार झालेले आहेत. तुम्ही पण एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. नमस्कार, आज आपण बनवणार आहोत surnache kaap. इथे मी सुरण आणलेलं आहे. याच्या आपण आता हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. ह्याच्यावरची साल काढून आपण याचे काप करून घेणार आहोत. चला तर मग तयारीला लागूया. या पद्धतीने आपण वरची साल त्याची काढून घेऊया. हे पहा, वरचे सगळे साली काढून घेतलेले आहेत. आता आपण याच्या पातळ असे काप करणार आहोत. अशा पद्धतीने आपण सर्व काप करून घेऊया. थोडंसं जाड ठेवायचं याला. या पद्धतीने मी सर्व काप करून घेते. इथे मी पाणी तापत ठेवलेलं आहे. यात आपण चिंचेचा छोटासा तुकडा टाकणार आहोत आणि केलेले काप सगळे आपण एक वाफ काढून घेणार आहोत. अगदी एक उकळी काढून घ्यायचं आहे. व्हेज लोकांसाठी हा तळलेला मासा म्हणला तरी चालेल. आपण जसं fish fry करतो तसंच त्या पद्धतीनेच आपण याला करणार आहोत. अतिशय पौष्टिक आणि हेल्दी हे कंदमूळ आहे. इथे आता सर्व मसाले घेणार आहोत आपण. दोन चमचे लाल तिखट घेतले, एक चमचा धनिया पावडर, थोडंसं जिरा पावडर, हा इथे मालवणी मसाला घेतलेला आहे मी. चवीनुसार मीठ घालणार आहोत आपण यात. अर्धा चमचा अद्रक लसणाची पेस्ट आणि लिंबाचा रस घेतलेला आहे इथे मी. हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेणार आहोत. इथे आपण रवा घेतलेला आहे. आता यातच आपण दोन चमचे तांदळाचं पीठ टाकणार आहोत. यात पण आपण थोडीशी वरचं कवर पण चव लागावं म्हणून यात लाल तिखट आणि मीठ टाकणार आहोत. मसाल्यात मीठ टाकल्यामुळे यात थोडंसंच टाकायचं आहे, जास्त नाही. आणि हे सर्व एकजीव करून घ्यायचे. इथे आपलं पाणी पण उकळले. आता आपण गॅस बंद करूया आणि हे सगळे जे कट केलेले जे आहेत ना यातलं सगळं काढून घेऊया. हे पहा, हे आपण पाण्यातून आता निथळून घेतलेलं आहे. याला आपण आता मसाला लावून घेणार आहोत. या पद्धतीने आपण सर्व सुरणाच्या कापांना हे मसाले लावून घेऊया दोन्ही साईडने. हे पहा, surnache kaap आपले मसाला लावून तयार झालेले आहेत. आता आपण याला तयार केलेल्या पिठामध्ये घोळवून घेऊया.
भांडं तापत ठेवलंय, यात आपण आता तेल घालूया आणि शॅलो फ्राय करूया. जसे आपण माशाचे पीस तळतो त्याचप्रमाणे शॅलो फ्राय करायचं आहे. तेल तापले, आता आपण यात एक एक करून सर्व surnache kaap शॅलो फ्राय करून घेऊया. व्हेजिटेरियन लोकांसाठी हा व्हेज मासा म्हणला तरी चालेल. याला आपण आता दुसऱ्या साईडने पण पलटूया. surnache kaap आपले खाण्यासाठी तयार झालेले आहेत. याला आपण आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. हे पहा, कोकणातील surnache kaap खाण्यासाठी तयार आहेत. धन्यवाद.